दुर्लक्ष करण्याची धोकादायक कला, the art of ignoring. या व्हिडिओमध्ये नजर अंदाज, दुर्लक्ष करण्याची एक कठोर आणि प्रभावी मानसशास्त्रीय रणनीती, सायकोलॉजिकल वेपन स्पष्ट केली आहे, ज्याचा उपयोग समोरच्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या अस्थिर करण्यासाठी केला जातो. माणूस अपमान सहन करू शकतो, पण नजरअंदाज होणे सहन करू शकत नाही. मोठ्या अहंकारी माणसाचाही इगो यामुळे तुटतो. अस्तित्वहीनता. दुर्लक्ष केल्याने व्यक्तीला असे वाटते की त्याचे कोणतेही अस्तित्व किंवा महत्त्व नाही, ज्यामुळे त्याला मानसिक त्रास होतो. मानसिक शस्त्र. दुर्लक्ष करणे हे एक असे शस्त्र आहे ज्यात वाद किंवा भांडण करण्याची गरज नसते. केवळ मानसिक शांततेतून समोरच्याला स्वतःबद्दल विचार करण्यास भाग पाडले जाते. कधी वापरावे हे शस्त्र? जेव्हा तुम्ही एखाद्याला अति जास्त लक्ष, अटेन्शन दिले आहे आणि तुमची उपलब्धता, अवेलेबिलिटी त्या व्यक्तीला खटकू लागली आहे. पूर्णपणे बाजूला व्हा. त्या व्यक्तीला पूर्णपणे दुर्लक्ष करा. स्वतःला इतर कामांमध्ये गुंतवून घ्या. त्याला असे दाखवा की तो तुमच्या आयुष्यात आहे की नाही तुम्हाला माहीतच नाही. शांतता राखा. नियमाचे पालन करा. त्याच्या आयुष्यात काहीही घडो, तुम्ही उपलब्ध होता कामा नये. विचार करायला मजबूर करा. त्याला सतत प्रश्न विचारायला लावा की त्याने अशी कोणती चूक केली ज्यामुळे तुम्ही असा प्रतिक्रिया, रिॲक्ट देत आहात. सुरुवातीला समोरचा ताठरपणा दाखवेल, पण जेव्हा तुमची लक्ष देणे थांबेल तेव्हा त्याचा घमंड तुटेल आणि तो तुमच्याकडे प्रयत्न, एफर्ट घेऊन येईल. मेंदूतील युद्ध. जेव्हा तुम्ही दुर्लक्ष करता तेव्हा त्या व्यक्तीचा मेंदू स्वतःशीच लढायला लागतो. तो स्वतःला प्रश्न विचारतो आणि स्वतःच उत्तर शोधतो, ज्यामुळे त्याच्या मनात सतत गुंतागुंत, उलझने निर्माण होतात. ओरडून राग दाखवणारा माणूस हलका असतो. खरा धोकादायक माणूस तो असतो जो शांत राहतो आणि सगळं समजून घेतो. कमजोर होण्याची प्रक्रिया. तुमचे उत्तर देणे, लक्ष देणे आणि प्रतिक्रिया देणे हेच त्याला जगण्याची संधी देत होते. जेव्हा तुम्ही हे बंद कराल तेव्हा तो कमजोर व्हायला लागतो. जर तुम्ही स्वतःला त्या व्यक्तीला लक्ष देण्यापासून, अटेन्शन यशस्वीरित्या थांबवू शकले तर तुम्ही जिंकून जाल. परत येणे निश्चित. तुम्ही दुर्लक्ष करत राहिल्यास एक आठवडा, एक महिना किंवा वेळ कितीही लागला तरी तो माणूस तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न नक्की करेल. या व्हिडिओमधील विचारांवर तुम्हाला आणखी काही चर्चा करायची आहे का? किंवा तुमच्या मनात दुर्लक्ष करण्यासंबंधी काही प्रश्न आहेत का?